उन्हातानात काम करते, किडूक मिडूक पैसे मिळतात, दोनशे रुपये हजेरी. आणि दोनशे रुपये कमावताना त्या बिचाऱ्याला दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून नाही, सकाळी सात वाजल्यापासून बिचारी काम करते आणि चोरून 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 डब्यात पैसे ठेवते. का? पतिराजाला जर कळलंही तर पैसे राहत नाहीत. घामाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे महाराज. आणि तेच पैसे तुम्ही चोरून चोरून त्या बायकोचं घेता आणि पुढे जाऊन त्याच बायकोला घरी येऊन मारता. किती सुख लागत असेल हो त्या पत्नीला. ही खरी अवस्था आहे महाराज. डोक्याला केस आहेत, त्या केसाला तेल सुद्धा त्या बिचारीच्या लावायला मिळत नाही. का? तुमची हौस. असं करू नका, नका करू, हे चांगलं नाही. म्हणून पथ्य नाम विठोबाचे ब्रह्मरस घेई काढा. चांगलं प्या, प्यायचंय ना त्या भगवंताच्या नामस्मरणाचा रस आवडीने घ्या. आणि एकदा जर त्या भगवंताचं नामस्मरण तुम्ही आवडीने घेतलं ना तर तुम्हाला कशाचीच काळजी करण्याची गरज नाही, कशाचीच काळजी करण्याची गरज नाही. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.